नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नांदेड येथे अण्णाभाऊ साठे यांची एकशे चार वी जयंती निमित्त सर्व समाजाच्या वतीने मानवंदन करण्यात आले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट दत्ताभाऊ कोकाटे, बबन बारशे, शिवसेना जिल्हाप्रमुख माधव पावडे यांनी सर्व समाज बांधवांना जयंतीनिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या व किसान जन आंदोलन भारत सचिन कासलीवाल यांनीही अण्णाभाऊ साठे यांना मानवंदन केले व अन्नदान वाटप करण्यात आले. आणि आपल्या समाजातील सर्वांनी एकजुटीने राहिले पाहिजे व आपल्या लेकरांचे मोठे भविष्य घडवून आणू शकतो, असेही त्यांच्या वतीने सांगण्यात आले.
यांचा जयंती उत्सव सोहळा महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. अ, ज्या अण्णाभाऊंना आपण साहित्याच्या माध्यमातून इथल्या उपेक्षित, वंचित, पददलित, अ, जंगलातल्या माणसाला, व्यवस्थेनं बाहेर फेकून दिलेल्या, माणूस पण नाकारलेल्या माणसाला आपल्या साहित्याच्या मध्ये केंद्रस्थानी आणून तोही माणूस आहे, त्याचीही जीवन जगण्याची आणि संसार करण्याची इच्छा प्रचंड पवित्र आहे, त्याचा संघर्षावर आणि स्वतःच्या मनगटावर विश्वास आहे, अशा प्रकारचं साहित्य मांडलं आणि जग जगाचे डोळे विस्फारले गेले. ज्या जगाने त्याच्याकडं आजपर्यंत बघितलेलंच नव्हतं, विषयच येत नव्हता, राजा राणीच्याच कथा आणि प्रसंग साहित्याच्या माध्यमातून चर्चिले जायचे जनमानसामध्ये, परंतु अण्णाभाऊंनी एक असं एक जग दाखवलं की ज्या जगाच्या कर्तृत्वानं, पराक्रमानं, संघर्षानं जगाचे डोळे दिपले गेले आणि अशा अण्णाभाऊची जयंती या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरी होते. हे जगातलं एकमेव आश्चर्य आहे असं जर म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीच्या निमित्तानं हा आनंद उत्सव इथे साजरा होत आहे आणि सर्व जिल्ह्यातील जनता अण्णाभाऊ साठेंना अभिवादन करण्यासाठी इथे जमलेली आहे. तमाम नांदेड जिल्ह्याच्या सर्व जनतेस अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नांदेड जिल्ह्याच्या वतीने शुभेच्छा देतो आणि अण्णाभाऊ साठेचं कार्य हे सर्वांना परिचित आहे आणि दोन मिनिटात किंवा पाच मिनिटांमध्ये त्यांचं कार्य सांगणं अवघड आहे आणि अण्णाभाऊ साठेचे विचार हे नेहमी युवकांनी आपल्या स्मरणात ठेवावे आणि अण्णाभाऊ साठेचा जो संघर्ष आहे तो संघर्षाच्या माध्यमातून त्या संघर्षाच्या वाट्यावर जाऊन युवकांनी या संघर्षाची वाटचाल करावी असा या या दिनी मी संदेश देतो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं तमाम नांदेड जिल्ह्यातल्या जनतेला अण्णाभाऊ साठेच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
अण्णाभाऊ साठे जयंती के लिए आ, सभी जयंती के ये जो पूरे लोग हैं उनके उनको बहुत बहुत मुबारक. और जो ये जयंती की आज जो मिरवणूक थी, जो आज इसकी सभा थी, इसमें छोटे छोटे पांच छह बच्चों ने बहुत अच्छी बात बोली है कि अगर हमारे माँ बाप दारू पीना बंद कर दिए और हमारे शिक्षण करने देख लिए तो हम भी देश में कुछ तो भी करके दिखाएंगे. ये एक अच्छा उद्देश्य आज नांदेड़ में अण्णाभाऊ सेन अण्णाभाऊ साठे जयंती के उपलक्ष्य में बहुत शानदार ये जो सभा हुई, बहुत अच्छा लगा कि देश की लड़कियां छोटी छोटी चार चार साल की लड़कियों ने बोला कि मेरे पिताजी दारू पीते होंगे तो मेरे पिताजी ने भी दारू छोड़ देना. और मैं ये मैं ये चाहता हूं कि जो दारू में पैसा जाता होगा वो बच्चों के शिक्षण में लगाओ और देश को बढ़ाओ. बच्चे बढ़ेंगे, देश में बढ़ेंगे, देश को लेके चलेंगे, देश में तरक्की करेंगे, अलग अलग विषय में हर जगह जाएंगे, अलग अलग विषय में घुस के देश को जिताएंगे. अण्णाभाऊ सेठ अण्णाभाऊ साठे जी का जो सपना था वो ये बच्चे आगे जाके पूरा करेंगे. और एक बार अण्णाभाऊ साठे जयंती की बहुत बहुत शुभकामनाएं देश को, देश के सभी लोगों को.